कळलं कसा खेळायचा खेळ? बॉल पासिंग करणारा
लहान मुलांनी शांत बसायचं का, धावायचं नाही.
नाही.
लहान मुलं.
पण खेळ वेगळा आहे. आवडला खेळ? खूप सिंपल आहे, सोपा आहे. पहिले खेळ तुमच्या ओळखीचे नव्हते म्हणून हा ओळखीचा खेळ आम्ही ठेवलेला आहे. तळ्यात मळ्यात आहे. साडी खेचायची आहे, पकडायची आहे दोन्ही हातात आणि उडी मारायची प्रॉपर. माप ओलांडायचं नाही, मागे पुढे करायचं नाही. म्युझिक लावायचं नाही दादा, डीजे दादा. चल आता फक्त लक्षात ठेवा. अजून थोडस मागे जा तुम्ही, म्हणजे आम्हाला दिसेल. हा, गर्दी नको. या पुढे या मॅडम.
मळ्यात मळ्यात.
हे बघा, दोन राऊंड आहे. खऱ्या खऱ्या स्पर्धे मळ्यात. ओके, रेडी? मळ्यात. एक, दोन, मळ्यात. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात, अरे मळ्यात. रेडी? मळ्यात. Very good. तळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, मळ्यात, मळ्यात. अरे रेडी? रेडी बोलल्यावर जी सूचना असेल त्याला त्याचं आपण पालन करायचं आहे. रेडी म्हटल्यावर खेळ चालू होणार आहे. ओके, आपण आहोत मळ्यात. रेडी? तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. अरे ओके. मळ्यात, मळ्यात, आउट. मळ्यात, मळ्यात, आउट. तळ्यात, आउट. रेडी? तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, आउट. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात. उशिरा खेळायचं नाही, नंतर आउट करण्यात येईल. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. ह्या आउट आहे. तळ्यात. ओके, रेडी? तळ्यात, तळ्यात. रेडी? मळ्यात. अरे वा, पुढे आला. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. या मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, मळ्यात. अरे कोण आउट आहे? तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. अरे पण out out out. Okay ready. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अरे वा. मळ्यात मळ्यात आउट. आपण आहोत मळ्यात. रेडी. तळ्यात मळ्यात. वा, काय डान्स केला मकरंद. याला काय अर्थ आहे? रेडी आहेत ना? रेडी. मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात. या या. नाही, वाकून बघितलं काय पाणी भरलं का काय? मळ्यात. रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. अरे वाढणारा मळ्यात
इधर.
मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आउट. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आउट. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आउट. रेडी. अजून कोण आउट? कोण? हा हा.
नाही नाही, बस.
चल, का आला? कुठे आहोत आपण? तळ्यात. Okay ready. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आउट. तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात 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 तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात अरे तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा दोघी पण थांबा एक मिनिट सेट करूया. आपण कुठे आहोत? तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. मागे आला तुम्ही. तळ्यात हा हो जा. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आउट. आपण आहोत मळ्यात. ओके रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात म्हटलं तुम्ही मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
हे चुकल्या.
तिघी जणी आहोत. थांबा. मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. आउट.
हा चला या.
मळ्यात मळ्यात आउट झाला तुम्ही. रेडी. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. उशिरा खेळला. आउट. मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
ओके. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. उशिरा खेळताय तुम्ही. हा. हॅलो.